डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हुबळी इथं महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यामध्ये सोलापूर विभागातील हजारो स्त्री सदस्य उत्स्फूर्तपणे सहभागी होते.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, अलिबाग, महाराष्ट्र यांच्या वतीनं रविवारी चार फेब्रुवारी रोजी कर्नाटक राज्यातील हुबळी शहरात महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं होतं. या स्वच्छता अभियानात सुमारे बारा हजारांहून अधिक श्री सदस्य सहभागी झाले होते. निरूपणाच्या माध्यमातून उत्तम समाज घडवण्याचं काम करणाऱ्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अप्पासाहेब धर्माधिकारी आणि श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यामध्ये सोलापूर विभागाचाही उत्स्फूर्तपणे सहभाग दिसून आला. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून जवळपास आठ हजार श्री सदस्य सहभागी होते. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे विश्वस्त तथा निरूपणकार डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी, सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्यांनी घालून दिलेल्या नियमांच्या चौकटीत राहूनच तसंच विभाग प्रमुखांच्या सूचनांचं पालन करताना श्री सदस्य दिसून आले. यात सोलापूर विभाग प्रमुखांचं नियोजन आणि रेल्वे प्रशासनाच्या सहकार्यानं शनिवारी रात्री सोलापूर विभागातील हजारो श्री सदस्यांनी हुबळीकडे प्रस्थान केलं. या संदर्भात अधिक माहिती ॲडव्होकेट उमेश भोजने यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं हुबळी येथे महास्वच्छता अभियान आयोजित केलेले आहे. त्यासाठी आज सोलापूर शहरातून दोन रेल्वे गाड्यांनी जवळपास तेहतीसशेपेक्षा जास्त लोक आम्ही प्रवास करत आहोत. पहिली गाडी सात वाजून चाळीस मिनिटांनी इथून रवाना झालेली आहे. त्यामध्ये सोळाशेपेक्षा जास्त स्त्री सदस्य गेलेले आहेत आणि आता दुसऱ्या गाडीमध्ये जवळपास सतराशे ते अठराशे स्त्री सदस्य आता उपस्थित आहेत. ते उद्या सकाळी जाऊन तिथं हुबळीमध्ये स्वच्छता अभियान करणार आहेत. डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी व सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये अनेक ठिकाणी स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, पुनर्भरणाचं काम आणि बाकीचं तळ्यातलं गाळ काढणे किंवा विहिरीतलं गाळ काढणे अशा अनेक प्रकारची कामे केली जातात. त्याचाच त्याच उपक्रमाचा भाग म्हणून उद्या हुबळी येथे पंचवीस हजार स्त्री सदस्य स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होत आहेत आणि अशा प्रकारे महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागात स्वच्छतेचा जागर करण्याचं काम प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात येत आहे. पर्यावरणाचं रक्षण आणि पर्यावरणाचं संवर्धन हे सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून हे काम अविरत चालू आहे.
या कार्यक्रमाला हुबळीचे खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, स्थानिक भाजप आमदार महेश तेंगीकाय, महापौर वीणा भारद्वाज तसंच हुबळी शहरातील नगरसेवक, हुबळी धारवाड महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील बावीस हजार स्त्री सदस्यांनी संपूर्ण हुबळी शहरात स्वच्छता अभियान राबवलं. यात ओला आणि सुका कचरा असं वर्गीकरण करण्यात आलं होतं. या स्वच्छता अभियानाची सुरुवात हुबळी शहरातील राणी चन्नम्मा सर्कलपासून करण्यात आली होती. यावेळी स्थानिक खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आणि इतर राजकीय पदाधिकाऱ्यांनी हातात झाडू घेऊन स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. महाराष्ट्र राज्यात डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचं कार्य फार मोठं असून त्यांच्या श्री सदस्यांच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. मात्र आज महाराष्ट्रातून हजारो श्री सदस्य कर्नाटक राज्यात दाखल होऊन हुबळी शहरात स्वच्छता अभियान राबवत आहेत. ही आमच्यासाठी फार मोठी गौरवाची बाब आहे. प्रतिष्ठानचं कार्य समाजाभिमुख असून यातून आम्हाला उत्तम कार्य करण्याची प्रेरणा मिळत असल्याचं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सांगितलं.
ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಸ್ವಚ್ಛತಾ ಅಭಿಯಾನವನ್ನು ಕೈಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾನದ ಅವರ ಸಂಸ್ಥಾಪಕರಿಗೆ ಪದ್ಮ ಅವಾರ್ಡನ್ನು ಸಿಕ್ಕಿದೆ. ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯವರ ಸ್ವಚ್ಛ ಭಾರತದ ಏನೊಂದು ಕರೆ ಇದೆ, ಆ ಕರೆ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ವಾಲಂಟಿಯರ್ಸ್ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಎರಡೂವರೆ ಸಾವಿರ ಟನ್ ಕಸವನ್ನು ಇವತ್ತು ಸ್ವಚ್ಛಗೊಳಿಸಿ ಒಂದು ಕಡೆ ಸಂಗ್ರಹಿಸಿ ಕೊಟ್ಟು ಹೋಗ್ತಾರೆ. ಅದನ್ನು ಎತ್ಕೊಂಡು ಹೋಗೋ ಕೆಲಸ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯವ್ರು ಮಾಡಬೇಕು. ದೇಶದ ವಿವಿಧ ಭಾಗಗಳಿಂದ ಹಾಲಂಟಿಯರ್ಸ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಅವರಿಗೆ, ನಮ್ಮ ಶಾಸಕರು ಒಬ್ಬರು ಅರವಿಂದ್ ಬೆಲ್ಲದವರು ಮತ್ತು ಮಹೇಶ್ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯವರು ಎಲ್ಲ ಮಾತುಕತೆ ಮಾಡಿ ನಾಲ್ಕು ಟ್ರೈನ್ಗಳನ್ನು, ವಿಶೇಷ ಟ್ರೈನ್ಗಳನ್ನು ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಉಳಿದಂತೆ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾದಂಥ ಕನಿಷ್ಠ ಮೂಲಭೂತ ಅವಶ್ಯಕತೆಗಳು ಬಸ್ನಲ್ಲಿ ಆಯಾ ಏರಿಯಾಕ್ಕೆ ಅವ್ರನ್ನ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಮಾಡೋದು, ಈ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಅವ್ರು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿರೋದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಗಿದೆ. ಯಾಕಂದರೆ ಒಂದು ಸರ್ತಿ ಇಡೀ ಎರಡೂವರೆ ಸಾವಿರ ಟನ್ ಒಂದೇ ದಿವಸ ಕಸ ಎತ್ತಾರಂದ್ರೆ ಸಾಕಷ್ಟು ಸ್ವಚ್ಛತೆ ಆಗ್ತದೆ. ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಸುಭಾಷ್ ಸಿಂಗ್ ಜಮಾದಾರ್ ಅವರು ಸಾಕಷ್ಟು ಕೋಆರ್ಡಿನೇಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸ್ಥಳೀಯರಾದಂಥ ಕರ್ನಾಟಕದಂಥ ವಿಜಯ ಲಕ್ಕುಂಡಿ ಅವರು, ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮೂರವರು, ಅವರು ಕೋಆರ್ಡಿನೇಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಸಹಕಾರವನ್ನು ನಾನು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಶಾಸಕರು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಮುಂದೆ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಕೊಡ್ತೇವೆ. ಈ ಸ್ವಚ್ಛತಾ ಸ್ವಚ್ಛ ಭಾರತ ಅಭಿಯಾನ ಇದೇ ರೀತಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಅವರು ಇಡೀ ದೇಶಾದ್ಯಂತ, ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಮುಂದುವರೆಸಲಿ. ಅವರು ಈ ಒಂದು ಪವಿತ್ರವಾದಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮೋದಿಯವರ ಕರೆ ಮೇರೆಗೆ.
या स्वच्छता अभियानात सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा तसंच गोवा आणि कर्नाटक राज्यातील श्री सदस्य विविध वाहनांच्या माध्यमातून रविवारी पहाटे हुबळी शहरात दाखल झाले होते. या स्वच्छता अभियानासाठी केंद्र सरकारच्या वतीनं चार विशेष ट्रेनची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी स्वच्छता अभियानासाठी लागणारी सर्व सामग्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुरवण्यात आली होती. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान नेहमीच समाजाभिमुख कार्य करत असून यात स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप, विहीर पुनर्भरण, जलस्वच्छता अभियान, अपंग आणि गरजूंना साहित्य वाटप, नशामुक्ती, अज्ञान आणि साक्षरता अभियान असे अनेक उपक्रम डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवले जातात.